आपला आहार चांगला असेल तर आपण आरोग्य चांगलं राहते असं आपण नेहमीच म्हणत असतो. अनेकदा पौष्टिक अन्नपदार्थ खाण्याकडे आपल्या सगळ्यांचा कल असतो, पण मात्र हे पौष्टिक आणि महागडे अन्न खाऊन हे लोकांचे आरोग्य चांगले नसते. यामागचे अजून कारणे असू शकतात. जर एखाद्या व्यक्तीने रक्तगटानुसार आपला आहार ठरवला तर निश्चित आपल्या आरोग्याला त्याचे फायदे होतील. रक्ताच्या आधारे घेतलेला आहार शरीर जलद पचवण्यास सक्षम होते. BHDच्या अहवालानुसार प्रत्येक रक्तगटाचे स्वतःचे वेगळे स्वरूप असते, म्हणून खाण्यापिण्याचा थेट संबंध रक्तगटाशी असतो. ओ, ए, बी आणि AB असे चार प्रकारचे रक्तगट आहेत. कोणत्या रक्तगटाने कोणता आहार घ्यावा आणि कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजे हे आज आपण जाणून घेऊया. ए रक्तगटाने काय खावे हे पाहूया. ए रक्तगटाच्या लोकांनी आहारात हिरव्या भाज्या व्यतिरिक्त टोफू, सी फूड आणि विविध प्रकारच्या कडधान्यांचा समावेश करावा. हे लोक ऑलिव्ह ऑइल, दुग्धजन्य पदार्थ, कॉर्न आणि सी फूड यांच्यासोबत उत्तम आहार संयोजन करू शकतात. ए रक्तगटाचे काय खाऊ नये पाहूया. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की ए रक्तगट असलेल्या लोकांनी रोगप्रतिकारशक्ती अत्यंत संवेदनशील असते, त्यामुळे त्यांनी आपल्या खाण्यापिण्याची खूप काळजी घेतली पाहिजे. अशा लोकांनी मांसाहार न घेण्याचा सल्ला तज्ज्ञांचा. खरं तर आपल्या शरीराला मांस सहज पचवता येत नाही, म्हणून या लोकांनी चिकन मटन कमी खाण्याचा सल्ला देण्यात आला आहे. या अशा लोकांनी चिकन आणि मटन कमी कमी खावे. ब्लड ग्रुपचे काय खावे ते पाहूया. बी ब्लड ग्रुपने लोक या बाबतीत सर्वात भाग्यवान असतात. वास्तविक या रक्तगटाच्या लोकांना फारसे टाळावे लागत नाही. या रक्तगटाचे लोक हिरव्या पालेभाज्या, फळे, मासे, मटण आणि चिकन सर्व खाऊ शकतात. तज्ज्ञांच्या मते बी रक्तगटाचे लोक हिरव्या भाज्या, मांस, मासे, अंडी आणि कमी चरबीयुक्त दुग्धजन्य पदार्थाचे सेवन मुक्तपणे करू शकतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवली की त्यांच्या खाण्याच्या सवयी संतुलित असाव्यात. तसेच ए बी रक्तगट असलेल्या लोकांनी संतुलित आहार ठेवावा. ए बी रक्तगट कमी लोकांमध्ये आढळतो. ए आणि बी रक्तगटासाठी ज्या गोष्टी खात नाहीत त्यांनी काळजी घ्यावी. ए बी रक्तगट असले की फळे आणि भाज्या अधिक प्रमाणात सेवन करावे. ओ रक्तगट असलेले त्यांनी काय खावे? ओ रक्तगट असलेल्या लोकांनी उच्च प्रथिनयुक्त आहार घ्यावा.
त्यामध्ये मसूर, मांस, धान्य आणि सोयाबीनसह शेंगाचे प्रमाण संतुलित ठेवावे. या सर्व गोष्टी तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरतील. वाढत्या वयानुसार काही लोकांना उच्च रक्तदाब, कमी रक्तदाब किंवा मधुमेह यासारख्या समस्या होऊ लागतात. अशा परिस्थितीत आपण आपल्या रक्तगटानुसार आपला आहारात समावेश केल्याने आपल्याला आपल्या आरोग्याला फायदे मिळतील.